आजी आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातील एक हळवा कोपरा. आजी म्हणजे नातवाला जीवापाड जपणारी आईच. आजी आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातील एक हळवा कोपरा. आजी म्हणजे नातवाला जीवापाड जपणारी आईच. आजी आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातील एक हळवा कोपरा. आजी म्हणजे नातवाला जीवापाड जपणारी आईच. आजी आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातील एक हळवा कोपरा. आजी म्हणजे नातवाला जीवापाड जपणारी.